कडेगाव तालुक्यातील अमरापूर येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची बैठक झाली आहे. यावेळी जास्तीत जास्त सभासद नोंदणी करण्यात यावं असं आवाहन करण्यात आलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष कृष्णत मोकळे यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांची बैठक झाली. या बैठकीस मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना समिती सदस्य राजेंद्र मोहिते, तालुका उपाध्यक्ष बळीराम मोरे प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना तालुका अध्यक्ष कृष्णत मोकळे म्हणाले, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राज्यात राष्ट्रवादी काँग्रेसची जोरदार घौडदौड सुरू आहे. अजित पवार यांच्यामुळे महिलांना महिन्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आर्थिक मदत केली जाते. तसेच शेतकऱ्यांना शेतीसाठी मोफत वीज दिली जाणार आहे. अजित पवार यांच्या धडाकेबाज निर्णय घेण्याच्या क्षमतेमुळे सर्वसामान्य लोकांना आपल्याकडून मोठ्या अपेक्षा आहेत. प्रशासकीय पातळीवर लोकांची रखडलेली कामे मार्गी लावण्यासाठी कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. जे कार्यकर्ते क्रियाशीलपणे काम करतील त्यांना ताकद देण्याचं काम केलं जाईल. मोकळे म्हणाले, तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे सभासद नोंदणी करण्याचं काम सुरू झालंय. कार्यकर्त्यांनी आपापल्या गावात मोठ्या प्रमाणात सभासद नोंदणी केली पाहिजे. यावेळी आकाश मोरे, अक्षय मोरे, गोविंद रुपनर, अनिकेत वाघमोडे, कुणाल मोरे, विपुल कुंभार, लक्ष्मण रुपनर, आदित्य देशमुख, प्रथमेश रुपनर, दत्तात्रय जाधव, रोहित रुपनर, प्रवीण मोरे, अमोल देशमुख यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.